हा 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 ओके. मांडव रेडी झाला, पत्रिका छापल्या, वराडे रेडी, नवरा बायको बाकी.
ते कलाकार जे असतात ना कलाकार, ते रक्तातच कलाकार लागतात.
हा, रक्तात. हा, रेडी.
तिथं जाल तिथं मान उंच करून सांगाल, मी नंदू भैयांच्या गावचा आहे. आणि इथला डायरेक्टर आमच्या घरातला आहे, त्यांचं नाव आहे आदरणीय नंदू भैया.
हा, मला मला बघून कर.
तर मला तुम्ही वेगवेगळ्या भूमिकेत बघितलंय मटण खाताना, आणि आता सुद्धा आम्ही मटण खाणार आहे. रविवारी आमचं गाणं येणार आहे बघा, आलाय जावाई लाडाचा.
फक्त आणि फक्त आपल्या Pen Paper Entertainment या युट्यूब चॅनलवर. तर लवकरात लवकर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Welcome, नमस्कार, सुस्वागतम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे पीपी म्हणजेच Pen Paper Entertainment. आणि हे सॉन्ग शूट करण्यामागं खरंच मेहनत खूप लोकांनी घेतली आहे. बघू शकता सुरेश लोमटे, साक्षीचे पप्पा जे आहेत, त्यांनी ते जनरेटरवाल्यापासनं ते पूर्ण जे सेटवर जे मॅनेजमेंट आहे ते सगळी त्यांनी बघितली. एखादा प्रोफेशनल प्रोडक्शन कंट्रोलर जो काम करतो किंवा सुपरवायझर प्रोड्युसर जे काम करत असतो ते सगळं ॲक्युरेट न सांगता त्यांनी सगळे कामं केले. अमर मामा, साक्षीचे मामा, त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी हँडल केल्या. एक एक छोटी छोटी गोष्ट आम्ही जर विसरलो तर त्यांनी दोन तीन किलोमीटर जायचे बाईकवर आणि ते घेऊन यायचे पूर्ण मार्केटमधनं. साक्षीच्या मम्मी तब्येत एवढी खराब असताना देखील सगळ्यांसाठी जेवणाची वगैरे व्यवस्था, सगळं लेकरू जेवलं का गं, माझं बाळ कसं आहे हे ते ना असं बघू बघू साक्षीची मम्मी म्हणजे सगळे त्यांच्यासाठी एक लेक लेकरू असल्याप्रमाणेच आहेत. सगळ्यांना लेकरासारखं चांगलं ट्रीट केलं त्यांनी. आणि त्यांनी पुन्हा नेकुनूच्या सगळ्याच गोष्टी असतील, साक्षीच्या मैत्रिणी असतील. काकू कसं झालं?
लय भारी, भारी भारी, एक नंबर.
हा
जावयाने एवढा मोठा पीस खाल्लाय ना, जावयाने पीस खाल्लाय.
अरे ही आमची डीओपी टीम, बिचाऱ्या लोकांना पुण्यावरनं बोलवलं आणि मी उपाशी ठेवलं, खरंच सॉरी. हा, हे काय हे काय जोडी घेतलीच. तिथं काका जे खूप आपल्यासाठी एवढी मेहनत करून बिचारे थकलेत, पण तरी त्यांची एनर्जी काय कमी नाही, हसतायत. चला काय द्यायचं आणखी तुम्ही प्लीज सांगा.
तुम्ही फक्त सकाळी या लवकर सगळेजण आवरून. पण झोपू नका उद्या दिवस.
नाही नाही झोपा. हे आपला नाही, आपलं मेकिंगला जाणार ना एक व्हिडिओ. जे सर तुळशीराम शिंदे सर, त्यांनी तर म्हणजे अख्खं घर दिलं. त्यांचे आई वडील वगैरे एवढे सपोर्टला होते, त्यांचे गावकरी मित्र जे पण आले होते आजूबाजूच्या गावचे, सगळ्याच लोकांनी खूप चांगला सपोर्ट केला. आणि सगळ्यांनी सॉन्ग शूट वेळेसच सांगितलं होतं की प्लीज आल्यानंतर आम्हाला सॉन्ग सांगा, खूप शेअर करू खूप लोकांना. लखन दादा, लखन दादांची पूर्ण फॅमिली, वैष्णवी ताई वगैरे हे ते, ह्या लोकांनी म्हणजे बिलकुल असा टँट्रम नाही दाखवला की यार आमचे एवढे फॉलोअर्स आहेत वगैरे हे ते. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी हँडल केल्या गोष्टी. आणि शेवटी म्हणजे सांगायचं झालं तर आपला हॉटेल तडका दशरथ दादा, दशरथ दादा म्हणजे काही कुठे काही जेवण वगैरे कमी पडलं, आम्ही सांगितलं की यार दशरथ दादा असं असं जेवण कमी पडले, तडकावरनं आणखी जेवण जेवण वगैरे आणखी भाकरी वगैरे यायच्या. तर हॉटेल तडका नेकनूरचे जेवढे पण मंडळी असतील, जेवढे पण गावकरी बंधू भगिनी असतील किंवा साक्षीची ज्या मैत्रीण आहे दिव्या वगैरे हे ते, इतर पण मित्रमैत्रिणी साक्षीचे नेकनूरमधले, ह्या सगळ्या लोकांमुळे आणि ही सगळी पुण्याची आलेली डी ओ पी टीम, महावीर दादा आणि कुणाल दादा वगैरे हे त्या या लोकांनी जी काय मेहनत केली ना, त्या मेहनतीचं हे फळ आहे, म्हणजे आलाया जावाई लाडाचा.
लगेच खेळू दाखवू, एकच मिनिट थांब, एक मिनिट.
हो हो व्हिडिओ चालू आहे.
मम्मीला टाकतो ना जरा.
हम्म.
जरा वेगळं काम करतो ना, कनेक्शन नाही लावतोय.
हां.
धन्यवाद. जिरली आमची.
वाळवा हा बायाची जा तुम्ही. हा असं पाहिजे.
वा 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 वा
मला साफ करावं लागेल आता.
पहिले साहेब ए गमछा गमछा घे, गमछा घे.
वा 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 ए गमछा मी तोंडाला ते लावलोय.
ऐक ना यार, धूळ आहे रे फक्त,
दोन मिनिट इकडे ते पुन्हा हे होतंय.
वा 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 वा.
भेटला ना गमछा.
माऊली काय चाललंय?
काय चाललंय मंडळी? जनरेटर गाडा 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 गाडा.
दीदी इकडे इकडे इकडे.
वाव.
ए साक्षी सरांना फोन कर, पोरं गाडीमध्ये
तिथे दोन तीनच ठेव ना. सांगितलंय. होय माहिती ती इथे दोन तीनच जण.
पुढे घेतो आता इथून आता पुढे जातो फक्त. Yes yes okay ready.
आतलं
Nandu sir मागे या. अरे तू जिथं तिथं
जाऊ देऊ का पुढं?
बर ये बाहेर ये बाहेर.
तुम्ही दिसता ना, कॅमेरा दिसता मागे. हे द्यायला का तुम्ही का पण
आमच्या गरमीत जावाई लागले भिजायला. मग गावातल्या पोरांनी खट्ट्यांनी पाट्या फिरवून मारली हवा. म्हणून धुरी वाढत गेली न मोठा ह्यो झाला मॅटर. मग पाण्यात बुड फोडायचा आलं का? महावीर दादा, हे दिसतंय का? रंगात बसली ना पंगात कांदा बी फुटी, बसली ना पंगात कांदा बी फुटी न फोडायचा. आ, आला घ्यायला पाहिजे होता ना. याच्यामधून तुम्हाला बघायचा लाडाचा, लाडाचा प्लेट. काका लगेच प्लेट. काका या. डान्स कर, ठीक आहे, ओके.
उठून डान्स करायचा.
हा, रेडी रेडी. हा, नाही, मुली इकडे आल्या ना, मुली इकडे आल्या तर माग मुलं आहेत फक्त. ए मुलांना बस, साक्षी, मुलांना त्या- त्यांच्या त्यांच्या पोझिशन मध्ये थांबव. मुलं मग आता आता आहे. मग वरडत गावच्या बाप्यानं सांगितलं, पाहुण्यानं मारली क्वार्टर. सासूच्या नजरात जावाई लागला पायाला. रोलिंग बोललो रे.
काय झालं?
ऍक्शन नाही.
चला.
आले का? ऐका ना, ते ऐक ना, कॅमेरामध्ये लुक देऊ नको सोमा.
बसा तसं तसं कोपऱ्यात कोपऱ्यात.
सासूच्या नजरात जावाई लागला पायाला.
आपला फोटो कोणला असंच करत.
धन्यवाद.
आपण शेवटी असं फोटो काढूयात.
दादा, घेऊन या करू एवढं.
तसा स्टुडिओ मिळणं पण लई मोठी गोष्ट असते बरं का.
आणि काय अशाच गोष्टी होत असतात, डायरेक्ट प्लॅनिंग करून काहीच होत नाही. आता बघ, झालंय आपलं.
बरोबर आहे, हे बी बरोबर आहे.
हा, आजपर्यंत एवढ्या कडक प्लॅनिंग केलं त्या वेब सिरीजच्या कधीच नाही झालं.
हम्म.
सर, तू मारलं मला एक काढून. ए, असं करा दोघं पण काका. हा, करा असं. हा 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 पण एक, दोन, तीन, चार. मी सांगतो तुम्हाला. हा, उक्कड कर रस्सा कर थोडस ड्राय, चकण्याला घेऊन ये कोलंबी फ्राय. हा, बस, हा, करा करा. एक हा, करा कंटिन्यू. Okay, action. हा, एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. मोठे डोळे. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. हा हा साक्षी, अशोक दादा.
अशोक भैया.
ऑन ऍक्शनला तुम्ही बोला मटणाचा मटणाचा मटणाचा, मग तिघं बी बेत नाही सोडायचा सोडायचा सोडायचा. ओके हा रेडी
हा पण हात खाली.
रोलिंग ऍक्शन. हा मटणाचा मटणाचा मटणाचा, ह्याच्यात ह्याच्यात बघून ह्याच्यात बघून. हा बेत नाही सोडायचा सोडायचा सोड. हा कंटिन्यू कंटिन्यू. हा बोला मटणाचा मटणाचा मटणाचा, बेत नाही सोडायचा सोडायचा सोडायचा, मटणाचा मटणाचा मटणाचा, बेत नाही सोडायचा सोडायचा सोडायचा. कॅमेरा बघून
सोडायचा सोडायचा सोडायचा.
हा बस कंटिन्यू. हा कट सॉरी.
लेग पीस खाल्ला.
अरे ते पुन्हा दु- दुसऱ्या टेकला लागणार आहे ते.
हो हो तडका हॉटेल तडका. मला मला बघून कर. पण भारी झालं ना?
लय भारी नंबर.
धन्यवाद. बरं आहे का ना, तुम्ही खाता खाता ते आले असं दाखवायचं.
दिसून दे दिसून दे.
हा, खाता खाता आणि पुन्हा मग हा, हे बघा मी असं केलं, टंग टंग लुक दिला, टंग टंग लुक दिला, टंग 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 टंग. ओके.
हो इथे रेंज येत नाही.
नाही इथं असंच प्ले करा आपल्याला इथं.
ऐकू येते ना आपल्याला.
ओके ऍक्शन.
प्ले करा. मागे घ्या मागे घ्या. बसा.
ऍक्शन. हा.
माऊली न पिणाऱ्या माणसाला असले ऍक्शन येतात का बघा मला, एवढे रिॲक्शन घेतात का बाहेर?
पिणारच आहेत नाही.
ओके ते आपल्याला स्लोमोच टाकायचे. टा, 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 टा. हे तोंडात जर घ्यायचे असेल ते घेऊ शकता. टा, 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 हा? हा, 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 हा. ओके चला रेडी सर, रोलिंग अँड
चुकलं.
हा
परत हा
थोडस थोडस आधीपासून घ्या.
मामा
थोडं बूट खाली पकडा.
लय तोंडाकडे नका देऊ.
दिसतात बाबा पाय दिसतात, काही करू नका, दिसतात पाय.
हा तिथंच थांबा.
तुम्ही डोक्याला हात लावला होता ना?
वाट एक काम करा, तुम्ही फक्त शोल्डर खांद्यापाशी पकडा, असं
डोक्याला हात लावला होता बाबा तुम्ही.
हा?
खांद्यापाशी पकडा.
नाही, डोक्याला आणि खांद्याला हात होता तुमचा, थोडं लावा.
झालं संपलं आता. ऐका ना, काय नाही तेवढं हा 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 एवढंच आहे फक्त. One two three four five
हे करतील ना तेव्हा सोडा हात, वाजत तर राहू द्या.
one two three four five. चला मी काउंटिंगच देतो. हा ready and action sir. Rolling आहे का?
Rolling rolling rolling.
Rolling and action. One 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 two three four five. पर अगेन अगेन कंटिन्यू रोलिंग. हा one two three four five one two three four five again. हा वन टू
थांबा थांबा, हे बुट बूट इथं ठेवा.
फक्त थांबवा बूट बूट
बूट तिथं
त्या
थांबवा.
फिरवायला लागले.
सोडाचा.
असं घेतो आणि मग लगेच बूट काढा बाजूला.
एक काम करा नंदू सर, नंदू सर, नंदू सर ऐका ना.
हा
मग मी असाच करतो.
राहू दे इथं.
हो नंदू सर
हा
हा येत राहू द्या.
ऐका ना, त्यांना बूट जवळ घेऊ द्या. आपण काय करू, ह्यांना ढकला लावू असा. हा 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 नंतर असं घेऊ मग. कसं म्हणजे ते शो आलेत ना, आता उतरली ना, मग ढकलून दिला वासामुळे उतरली आणि मग ते असं असं करून मध्ये आले असं दाखवू.
हा
आता काय करा, ऑन ऍक्शनला हे पकडा पकडा.
ढकलायचा बूट. हा
आता फक्त असा करा बोट.
हा ढकलून द्यायचा. हा तुझ्या हाताने ढकल त्याला.
हा हा ढकलून तुमचे तुम्ही असा करा आणि त्याच्या शूट ढकला की ठे फेका खाली मग.
हा आणि त्याच्यानंतर हा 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 किती वेळा बोललो त्याला बघितलंस का?
वर घ्या ना मला आहे का हे काय?
आहे आहे सगळे सगळे.
गावामध्ये करता नाही बाबा याला आलाया जावाई लाडाचा लाडाचा मटणाचा बेत नाही सोडायचा. आलाया जावाई लाडाचा. आलाया जावाई लाडाचा लाडाचा मटणाचा बेत नाही सोडायचा. आलाया जावाई लाडाचा लाडाचा मटणाचा बेत नाही सोडायचा.
याला या नाचा, याला घेऊन नाचा आता.
थांबा ना थांबा ना, उद्या एक येऊ द्या, एवढं होतं.
झाल्यावर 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 उचला त्याला, उचला त्याला.
हा हो, ह्या साक्षी त्याला घ्या मध्ये. नंदू सरांना नाचायचं आपल्याला एकदा परत.
थांब थांब, सर येऊ दे.
सर लय उदे रे.
सर येऊ दे. तुळशीराम शिंदे सर.
हा हा, थांबा ना. हा हा.
तिकडे गेले.
सर इकडे या.
आता बघा सर.
आता आभार हॉटेल तडका, अं, लखन दादा, लाजरी ब्युटी पार्लर आणि हे सगळे एवढे. आता डीएम साहेब धनंजय मुंडे साहेब आधार मा हे करताय आभार. हा.
या अभूतपूर्व अशा गीताला आपण सर्वांनी आपलं सहकार्य नोंदवलं. आदरणीय तुळशीराम सरजी, आदरणीय लखन सर, आदरणीय ब्युटिशियन मॅडम, आदरणीय हॉटेल तडकाचे सर्वे सर्वा आदरणीय भैयाजी, आपण सर्वांनी जे योगदान दिलेलं आहे या गीतासाठी गेल्या दोन दिवसापासून, त्याबद्दल मी खरंच सर्वांचा खूप खूप आभारी आहे. असंच इथून पुढे सुद्धा आपण सर्व लोक काम करत राहू. आपलं गाव आपण सर्वे सोबत एका जुटीने पुढे जाऊ. हे खूप खूप मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो, प्रभू वैद्यनाथाला सुद्धा प्रार्थना करतो.
थोडंसं आलं की काय करायचं,
एक शायरी शायरी शायरी.
आवाज घ्यायला ना पहिल्याला जोर द्यायचा जास्त, तेवढं फक्त वाढवायचं.
तुम लाख
शायरीमध्ये.
तुम लाख कोशिश करो हमें हराने की, हम जब जब बिखरे हैं दुगनी रफ्तार से.
ह्या ह्या डायलॉग मध्ये जे आवाज काढला ना तो आवाज प्रत्येक शब्दामध्ये सुरुवात
हा
तिथं जाल तिथं मान उंच करून सांगाल की नंदू भैयांच्या गावचा आणि इथला डायरेक्टर आमच्या घरातला, त्यांचं नाव आहे आदरणीय नंदू भैया.
ते कलाकार जे असतात ना कलाकार, ते रक्तातच कलाकारी लागतात.
हा, रक्तातच.
बळच तुम्ही क- आव आणला तर होत नाही, ती असतेच आणि ती लागते. ती असल्याशिवाय तुम्ही हेच करू शकत हा.
कुठल्याही प्रकारचं ऍक्टिंगचं प्रशिक्षण नाही सर, पण एवढं कमाल करतात. हा आहे सागर आहे परळीचा. माऊली भाऊ तर म्हणजे माझ्या पहिल्या प्रोजेक्ट पासून आतापर्यंत सोबत. माऊली डहाळे परळीला समर्थ मोबाईल केअर म्हणून आहे त्यांचं. सगळे काम धंदे स्वतःचे सोडून दोन दिवस आले. हे गोपाल दादा, गोपाल वळसे, हा ओळख झाली असेल, महावीर दादा वगैरे, हा सर आहेत सगळे आपली डीओपी टीम सगळे. सगळ्यांनी चांगल्या गोष्टींना तर भेटलाच पाहिजे सपोर्ट, जे की आपण अशीच करतो.
सपोर्टला कमी म्हणायचं नाही.
अरे.
एकदम एकदम तुमच्या शब्दाने तडका टाकला.
काम करत आलोय, करत राहू.
ते इलेक्शन साठी.
आपलं काम करत राहू ना आता. हे ते इलेक्शन हे काम करत आलोय, काम करत राहू.
चला, शेवट फायनली पॅकअप झालेला आहे. दोन दिवस खूप सर्वांनी मनापासून मदत केली, हेल्प केली आणि लवकरच आपलं सॉन्ग म्हणजे लवकरच येण्यापेक्षा म्हणजे हे मेकिंग मध्ये व्हिडिओ जाणार आहे. आपण एक ऑफिशियली व्हिडिओ टाकतोय रविवारी. आता आम्ही सर्व डीओपी टीम निघते पुण्याला आणि मी जातोय म्हणजे आजच्याच रात्रीच्या गाडीने पुण्याला. दोन दिवस आता तिकडे पण यांच्या झोपा नाहीत, दोन दिवस एडिट होणार. परवा दिवशी रविवारी आपलं ऑफिशियल सॉन्ग म्हणजे रिलीज होणार.
त्यांची आयडी
त्याच्या एक दीड महिन्यानंतर आपला मेकिंगचा व्हिडिओ टाकू, त्याच्या एक दीड महिन्यानंतर आपला डीजे व्हर्जन एक टाकू. करत राहायचंय कंटिन्यू. तीन तीन चार चार महिन्याला एक एक सॉन्ग असेल, एखादी वेब सिरीज असेल किंवा फिल्म असेल. फिल्मचाच प्लॅन आहे जरा डोक्यात. तेच झाली आमची चर्चा वगैरे. आता बघू पुण्याला आता जेव्हा गेलो मी फक्त पहिल्यांदा गाणं ऐकवलं यांना, कोणालाच नव्हतं माहित हे या सॉन्गच्या मागची हिस्ट्री. लखन दादा या मित्रांना वगैरे कोणालाच नाही, जे की आम्ही एका ताटात जेवतो सगळेच, माऊली भाऊ वगैरे येते, प्रत्येक गोष्ट आम्ही शेअर करतो. मग साक्षी म्हणली की कोणाला सांगूच नको म्हणे, कोणालाच नको.
सांगायचंच नाही कोणाला, शेवटपर्यंत सांगायचं नाही,
अजूनपर्यंत आमच्या सुशांतला गाणं माहित नाही, सोन्याला आपल्या पुण्याला तो इतके फोन करतोय मला, व्हिडिओ कॉल करा, हे करा, पण नाहीत करीत.
आपण काय करू, हम्म किती मागतायत कोणालाच नाही.
काहीच नाही कोणाला. आणि तुमच्यासोबत मीटिंग होण्याच्या, त्यांची मीटिंग होण्याच्या आधीची स्टोरी सांग.
सस्पेन्स सरप्राईज म्हणजे सरप्राईजच ठेवलं हे.
म्हणजे गाणं तुम्हाला बघूनच लिहिलंय, तुमचा विचार करूनच लिहिलंय.
म्हणजे पण असं झालं तर साक्षीने एवढा विश्वास दाखवला की यार काहीतरी करू, तर लखन दादा वगैरे आहेत म्हणे, ताई वगैरे आहेत, तर आपण करू. मी म्हटलं सिरीज वगैरे केली ना तर कसं म्हणलं वेळ जाईल थोडासा, म्हणजे असं काहीतरी करूयात. मग मी बघितलं व्हिडिओ सर्वच बघतात तुमचे, म्हणलं लाडाची जाऊ आहेत, मटण वगैरे खातात, मग आपण तसं काहीतरी करूयात. दोन सॉन्ग लिहिले तुमच्यासाठी, एक तर कोणाला ऐकवलंच नाही आहे ते पण. मग आमच्या आम्ही दोघांनी एक सॉन्ग फायनल केलं, म्हटलं आता करू रेकॉर्ड. मग असं ठरलं की पहिलं मीटिंग करूया. मी म्हणलं असंच ऐकवण्यात मजा नाही, असं जरी ऐकवलं समजा मी कंपोज करेल चांगलं तरी बोलेल मी, पण जसं आता तेच सॉन्ग ऐकून तर आपली डीओपी टीम आली इथवर, म्हणजे ते सॉन्ग ऐकवलं असतं मी त्यांना, पण असं झालं की यार फायनल करू म्युझिक के साथ, एकदा त्यांनी ऐकलं ना भारी वाटेल त्यांना, हे सरप्राईज देऊ म्हटलं, कोणालाच नको सांगू. स्टुडिओला गेलो, भेटलो मी, लातूरला गेलो, मुंबई पुण्याला बी नाही गेलो, लातूरलाच खूप चांगले म्युझिक डायरेक्टर भेटले ते. आणि गोष्ट अशी घडली की सगळे लाईव्ह सिंगर म्हणजे जे कोरसवाले वगैरे ते तर बोलवले आणि लाईव्ह इन्स्ट्रुमेंट वगैरे वाजवला आणि छान सॉन्ग त्यांनी केलं. एका हप्त्यामध्ये आपल्याला दिलं, एका हप्त्यात दिलं. त्याच्यानंतर यांना पण कोणाला ऐकवलं नव्हतं. जेव्हा माझ्याकडे स्क्रॅच आलं होतं, मी ऐकू पण शकलो असतो मी पुण्यामध्ये जेव्हा आपण भेटलो होतो. मग मी गोपालदादांना कोणालाच नव्हतं सांगितलं की स्क्रॅच आले म्हणून.
पण मित्रांच्या मनामध्ये शंका अशी होती, स्टुडिओ चांगला आहे का, म्युझिक डायरेक्टर चांगला आहे का? कारण आम्ही एक दोन सॉंग साठी अगोदर फसलोय. आम्ही केलेत एक दोन सॉंग अगोदर, बाहेरच नाही काढले मी भीतीने. का का तर लय घाण झालेत, म्हटलं नको, नाव खराब नको, तर करू काहीतरी चांगलं जेणेकरून आपण करू शकतो बूस्ट वगैरे. मग हे सॉंग आलं आणि भेटलो पण नव्हतो. मित्र म्हणतात तू बोललास ना लखनदादांना, आता एवढं सॉंग वगैरे केलंयस आणि ते नाही बोलल्यावर. मी म्हणलं साक्षी बोलली मला, आणि आणि मी त्यांना खोटं सांगितलं की हा हा झाली म्हणलं भेट. परवा दिवशी भेटलो, म्हणलं असं झालं तसं झालं, ते हो बोलले. मी फक्त हिच्या भरोशावर ही पोरी
त्यांना काहीच माहित नाही.
मी पप्पाच्या
मी म्हणलो आपला लग्न आपल्या घरी तिथं घरचाच माणूस आहे, त्याला बोलिलं, त्याला फोनच असा केलाय तुझ्यासाठी सरप्राईज घरी आहे.
आणि
पण
ते लगेच आला, गाणं
आणि
शक्यतो तुम्हाला कोण नाहीच म्हणत नाही.
ऐकलं, ते म्हणला खुश झाला, म्हणलं चल करू आपण.
हे यांना माहित नव्हतं की यांना माहित होतं शूटिंग आहे तेव्हा सांगितलं.
ते असल्यामुळे जास्त उत्सुकता आली ना आणखीन परत.
कोणतं?
लखन भाईच माहित नव्हतं ना, आपली सगळी प्लॅनिंग झाली.
हा हा काय झालं, साक्षी काय म्हणली की आता सॉन्ग तर आलं सर, आपल्या हातामध्ये सॉन्ग आलं होतं.
नेटवर्क नेटवर्क मार्केटिंग केलं त्याचं.
सॉन्ग आलं आणि आता ठरलं की बाबा सॉन्ग तर भयंकर वाजते, आता काय करायचं, आता श्रावण आहे पंचवीस तारखेला, मग आता कसं करणार?
तिघा जणांना सांगा, तिघाला सांगायचं.
तर मी सगळ्यांना सांगितलं मंगळवार बुधवार फिक्स म्हणलं शूट, कारण शनिवार रविवार हे सगळे डीओपी बिझी असतात, सोमवारी काहीतरी यांचं काम होतं महावीरदादांचं. म्हणलं मंगळवारी आणि बुधवार फायनल करू. सगळ्यांना सांगितलं, सगळी प्रॉपर्टी वगैरे जमा करणं चालू झालं, यांना काही न सांगता. म्हणजे असं की मांडव रेडी झाला, पत्रिका छापल्या, वराडे रेडी, नवरा बायको बाकी, सगळं असं झालं. आणि परवून निघाल्यानंतर इथे येईपर्यंत माझ्या मनात धाकधूक होती. मी वैद्यनाथाला प्रार्थना करतोय, पण प्रार्थना मटणाच्या सामना मला पटत नव्हतं. सॉरी म्हणलं, पण आता काय करू म्हटलं.
असं काही नसतंय तुमचं तर.
नाही पण कसं आहे, त्यांचा स्वभाव चांगला आहे, ते आहेत एवढे चांगले. साक्षीने मला तेवढा तेवढा विश्वास दिलता की बाबा आमचं झालेलं बोलणं, तू नको काळजी करू, की काहीतरी करायचं या हिशोबाने ते बोलणं झालेलं आहे.
ते लगेच हो बोलले.
हम्म.
सो ते सॉन्ग ऐकल्यानंतर नाही बोलणारच नाही. मग सगळ्यांचं असं झालं की चला ठीक आहे, ऐकवलं, खुश झाले ते. आणि लगेचच असा प्लॅन ठरवला की बाबा नेक्स्ट डे येणारच होते, संडे जाऊ दिलं, मंडेला वगैरे रात्री तयारी वगैरे केली, झालं
नाही पण तुमचं तुमचं जे सॉन्ग आहे
आणि आज शूट झालं.
आणि विशेष म्हणजे सर आपल्या सॉन्गला कोरस कीर्तनकारांनी दिलाय.
तुम्ही प्रिपरेशन नाही ना तुमचं.
हा ते सांगायचं
हा.
उक्कड करा रस्ता करतो कीर्तनकार.
कीर्तन करायला दिला कोरस.
बर ते म्हणाले की ठीक आहे, आम्हाला गायला काय नाही म्हणले, सॉन्ग खूप कमाल झालेले म्हटले, आमचं गायचं काय नाही म्हणले एवढं, पण कमाल झालेली. असं एवढा स्टोरी.
एवढी सगळी स्टोरी या या शूटच्या मागे एवढी सगळी स्टोरी.
आणि उपवासाच्या दिवशी गाणं गायलं मी ते.
गायक बी तुला गायक चॉईस कसं केलं त्याला,
नाही पण हे असतात त्या गोष्टी, एक उलट्याच घडतात त्या, म्हणजे ज्या दिवशी असतं त्या दिवशी उलट घडतं नाही का.
गायकाची चॉईस कशी झाली?
गायक म्हणजे मी जेव्हा त्यांना ऐकवलं, माझ्या मनात मी नव्हतो की यार मीच गाईल. मला असं होतं की एक दोन दुसरे बाहेरचे सिंगर बोलू, डोक्यामध्ये मित्र होते. पण जेव्हा मी ऐकवलं त्यांना, ते बोलले नाही तुम्हीच गा. मी बोललो ना मला नाही होणार म्हटलं, कारण थोडं लहानपणी कुठे म्युझिक वगैरे थोडंफार शिकलेलो. पण ते बोलले ना मी करून घेतो. झालं, त्यांनी करून घेतलं आणि झालं.
आणि आज सिंगर पण झाले नंतर.
झाले आपण म्हणजे आता सिंगर पण झालो.
Writer, director, actor, singer.
नाही, मी म्हणलं ना एका शब्दात चौकोनी किरण, कुठेही बसवा तो भेट बसतो.
सगळ्यांनी मेहनत केली, सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून झालंय.
टीम वर्कच असतं, विषय तो नाही.
टीम वर्कनीच होतं, एकट्याने काही नाही होत. आज मी साक्षी जर उतरलो काय करतोय तर नाही होणार. तर भरपूर तसा पण प्रयत्न झालेलाच ना अगोदर. आणि सर विथ प्लॅनिंग काहीच नाही होत.
मग मी तुम्हाला तेच म्हणलो ना, प्लॅन काहीच नाही तुमचा, तुम्ही डायरेक्ट
जेवढं रॉ होतं ना तेवढं चांगलं.
सगळ्यात मेन सरांचं बॅकला राजवाडा एवढा भारी.
त्यासाठी खरंच धन्यवाद सर.
आले आले सगळे.
हे राजवाड
त्यांच्या अगोदर तुम्ही मुक्काम केला घरात.
हेच जर आपल्या बाहेर कुठं राहायचं असतं लोकांनी पैसे घेतले असते. आम्हीच परवा दिवशी गेलो राहायला नाही, तिथं अडीच हजार रुपये एक नाईटचे घेत आहेत राहण्यासाठी. ते म्हणजे म्हणलं, असं काय त्याच्यामध्ये आपल्यासाठी दिले त्यांनी, मग ते वापरायला काय अडचण आहे? आपण थोडं व्यवसाय उभा केला इथे काय म्हणजे असं.
पण तुम्ही नसताना तेवढा विश्वास केला, आपला हक्काचं आहे म्हणून आम्हाला करता आला. आजी आजोबांनी आम्ही तर वस्तू मी न विचारता वस्तू घेऊन आली तरी आजी आजोबांचं.
पहिल्यापासून सरांच्या सपोर्टनीच साक्षी पुढे
याच्यामध्ये साक्षीचा रोल मोठा आहे म्हणायला, याला विश्वास देणं यांच्याबद्दल.
पहिल्यापासून आम्ही
रोल लय मोठा आहे.
मला तर काहीच माहित नव्हतं.
प्रत्येक जण आहे त्याच्यामध्ये तेवढंच.
तिच्या एका शब्दामुळे झालंय. तिचा शब्द, ते मम्मी पप्पा म्हणजे सपोर्ट करणं पण एवढी मोठी गोष्ट आहे.
नाही, त्यांचा सपोर्ट बालपणीपासून आहे.
तुम्हाला गाणं येतंय?
हा हा
एक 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 एकच.
नाही नाही मला आवाजच नाही
हा म्हणतो आम्ही म्हणतो.
एवढे मोठे सिंगर असताना सर, इथं
त्यांना ढोलकी लावून दे त्यांना एकदा.
बसून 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 घ्या.
थिएटरच झालं ते.
बोल भवानी माता.
जय!
आय का गाई धरिला सरसुवा, आ डोळे झाकिलेस का, अन बघ आई तुझ्या लेकराला गातो मी तुझे नवला.
माया लावली निष्कुर झाली अन चूक माझी झाली का? कुठं गेली येडा माय मावली, कुठं गेली येडा माय, कुठं गेली? मी जातो तुलाच पाहतो करया नाही काय, कुठं गेली येडा मावली, कुठं गेली येडा माय, कुठं गेली, आ कुठं गेली येडा माय, मावली कुठं गेली येडा माय. आ या जीवाच कोड सोडविल कोण, आ या जीवाच कोड सोडविल कोण, आ या पामराच ऐकावा थोड, आ भोळ्या मनात बाई या सर्जेरावाच, भोळ्या मनात ग या सर्जेरावाच ऐकून घे वाच माय, कुठं गेली मावली, कुठं गेली रामाय, कुठं गेली, कुठं गेली रामाय.
एवढं सगळं जे झालं त्याच्या मागं खूप लोक होतेच, पण प्रेक्षक म्हणून तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभार. आणि असा सपोर्ट कंटिन्यू करत राहा. आणि एका सॉंगनी आपण थांबणार नाही आहोत, इथून पुढे कंटिन्यू सॉन्ग घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा पीपी म्हणजेच Pen Paper Entertainment. धन्यवाद.